महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांचा वाढदिवस अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. वाढदिवसाचं औचित्य साधून भाजप मिरज विधान क्षेत्रातर्फे विविध सामाजिक उपक्रमांचं भरगच्च आयोजन करण्यात आलं. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मॅरेथॉन स्पर्धा इत्यादी कार्यक्रम राबवून भाऊप्रेमींनी समाजातील सर्व घटकांना या वाढदिवसाच्या आनंद सोहळ्यात सहभागी करून घेतलं. जातपात, गटतट असा कोणताही भेदभाव न करता मिरज विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अहोरात्र कष्ट घेतले. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सांगली जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या नेत्यांनी आज खाडे इंग्लिश स्कूल येथे खाडे दाम्पत्याच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला अलोट गर्दी केली. यावेळी मकरंद भाऊ देशपांडे, दीपक बाबा शिंदे, जयश्रीताई, निशिकांत दादा पाटील, संग्राम देशमुख, नितीन राजे शिंदे, पृथ्वीराज पाटील, भीमराव माने, किशोर दादा जमादार, सुरेश बापू आवटी, इद्रिसभाई नायकवाडी, संजय बापू मेंढे, करण जमादार, गणेश माळी, महेंद्रसिंग शिंदे सरकार, दादा शिंदे, दादाबाबा शिंदे सरकार यांच्यासह मिरज विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी मिरज पॅटर्न कायमस्वरूपी राहणार असं आश्वासन सुरेशबापू आवटी यांनी यावेळी दिलं.
महाराष्ट्रात काय होईल, कुठं काय होईल तो भाग वेगळा, पण तुम्हाला इथं माणसांचा तुटवडा कधी भासणार नाही, कारण तुम्ही त्या पद्धतीनंच आपलेपणानं सर्वांना आपलंसं करून इथं राहिलेले आहात. निश्चितपणानं येणाऱ्या काळासाठी म्हणून तुम्हाला अशा नवीन आणि काही द्यायची आवश्यकता नाही असं मला वाटतंय. जरा इतरांच्याकडेही त्याचा ओघ त्या निमित्तानं जाऊ दे आणि भाऊ तसं करतील असं मला निश्चित आशा आहे. भाऊ म्हणजे खरंच मनाने विस्तीर्ण असणारा एक नामदार आमदार आपल्याला भेटला, यात आम्हाला समाधान आहे. भाऊ कुठल्याही पक्षात असो, आमदार असोत, मंत्री असोत, नसोत, काही फरक पडणार नाही. एक चांगलं ऋणानुबंध भाऊने सर्वांशी निर्माण केलेलं जवळीक नातं आहे आणि ते नात्याच्या माध्यमातून सगळेच जण भाऊंना आपलंसं म्हणतात, आपले म्हणून आज भाऊंच्यासाठी शुभेच्छा द्यायला आपण सगळे आलो, हे त्याचं द्योतक आहे. खऱ्या अर्थानं मग अशी म्हटल्याप्रमाणे की जिल्ह्याच्या विकासात जिल्हा नियोजन मंडळात येणारा निधी काय असतो, कुठं जातो, कोण कसा त्याचा वापर करतो, कुठल्या नावावर तो जातो, हे कधीच कुणाला उमगलं नाही, समजलं नाही. पण भाऊ ज्या दिवशी पालकमंत्री म्हणून इथं चार्ज घेतला भाऊनी, त्यावेळेपासून लोकांना कळायला लागलं की जिल्हा नियोजनमध्ये काहीतरी निधी असतो आणि तो आपल्या विकासासाठी येत असतो आणि तो आपल्या विकासासाठी ज्या त्या घटकांच्यासाठी म्हणून येणारा वेगवेगळा निधी त्या त्या घटकांच्या विकासासाठी म्हणून वापरायचा असतो. हे सर्वसामान्य जनतेला भाऊंच्यामुळं कळालं हे म्हटलं काय वावं होणार नाही.
कार्यकर्ते तर काय सगळे कोण कामात असणारे लोक त्यांना सगळं माहिती असते, पण सर्वसामान्य माणसालाही ज्ञात झालं की बाबा जिल्हा नियोजनमध्ये भरपूर काही येतं आणि जिल्ह्याचा विकास त्या माध्यमातून होऊ शकतो. आणि भाऊनी विकासाचा विषय हाताळत असताना कधीही दुजाभाव केला नाही. म्हणजे हे माझे सत्ताधारीचे आहेत, हे विरोधक आहेत किंवा हा अमुक आहे, तो तमुक आहे, तो त्या पक्षाचा आहे, ह्या पक्ष, काही नाही. जो कोणी काम घेऊन येईल त्याचं काम कसं व्हावं, कसं करता येईल, त्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन भाऊंनी बाळगला आणि म्हणूनच आज एवढी माणसं जीवाला लागली भाऊच्या. आणि मी निश्चितपणानं सांगतो, मी काही फार मोठी आश्वासनं देणार नाही.
भाऊंना खुणवून सांगितलं बाबा की आम्हाला झोपायला कॉट नाही आणि गादी नाही. मी त्या ठिकाणी 5 वाजपर्यंत बसलो होतो दुसऱ्या आमच्या शाळेच्या कामासाठी. 4:30 वाजता ट्रक भरून गाडी आली, कॉट आणि गादी आणि उसुशीच्या सगळ्या मुलांना सट. म्हणजे कुठला आमदार मंत्री ह्याच्यापेक्षा भाऊनी जे प्रेम मुलावर दाखवलं आणि ज्या मुलांना बोलता येत नाही, ऐकता येत नाही, अशा मुलांची समस्या भाऊनी या ठिकाणी सोडवली. तेव्हापासून थोरात साहेब आमच्या आणि भाऊंचे कुटुंबीय संबंध आहे. आम्ही कुठं असलो तर भाऊ आमच्याबरोबर आहे आणि भाऊ कुठं असेल तिथं आम्ही त्यांच्याबरोबर आहे. आता कालच्या निवडणुकीत आम्ही पक्षाच्या विरोधात काम केलो, काय केलो या नेते मंडळी माहीत आहे. कारण जाहीरपणे काँग्रेसच्या स्टेजवर आम्ही सांगत होतो, आज आम्ही कुठे याच्यापेक्षा उद्याच्या निवडणुकीत आम्ही सर्व कुटुंबीय सर्व भाऊंच्या बरोबरच आहे. आमचे कार्यकर्ते आणि आमच्या मिरजेचे पॅटर्नचे दीपक बाबा ही सगळी पॅटर्न आमच्या भाऊंच्या पाठीमागे आहे. कारण भाऊंना आम्हाला सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री नुसतं बघायचं नाही, भाऊंना महाराष्ट्रामध्ये उच्च पद मिळालं पाहिजे ही बघण्याची आमच्या मनापासून संकल्पना आहे. आणि ते करण्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल आमच्या आवटी कुटुंबाला ते 100% करून भाऊंच्या पाठीमागे ठामपणे आम्ही राहू. एवढंच भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आवटी कुटुंबीच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.